जे खोटे ठेकेदार आहेत, लुटारू आहेत, बोगस कामे करून बिलं काढतायत, अशा बदमाशांनी सरकारी अधिकाऱ्यांना घाबरणं हे ठीक आहे. जे पैशांसाठी हे ठेकेदार कुठल्याही थराला जातात, अगदी घरची इज्जत ही रस्त्यावर आणतात आणि त्याच्यानंतर ते पैसे कमावतात. म्हणजे अशा हरामखोर ठेकेदारांना धडा शिकवलाच पाहिजे, ते अधिकाऱ्यांना घाबरलेच पाहिजेत, त्यांनी त्यांचं जिणं हे घाबरूनच जगलं पाहिजे. मात्र जे ठेकेदार इज्जतीने काम करतात त्यांनी कुणाचाही मुलाहिजा न बाळगता कुणालाही घाबरायची गरज नाही. पैसा हा मर्दासारखा कमवायचा असतो, तो वेश्येसारखा कमवायचा नसतो. त्या पैशाला काहीही अर्थ नसतो. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये एक उत्तम उदाहरण घडलंय. जिल्हा परिषदच्या सीओला एक सुशिक्षित बेरोजगार ठेकेदार नडलाय. म्हणजे या अतिशहाण्या सीओने एका बाईच्या सांगण्यावरनं तिच्या नवऱ्याची कामं त्या ठेकेदारांनी भरली म्हणून त्याला ब्लॅकलिस्ट केलं. एक फालतू कारण देऊन ब्लॅकलिस्ट केलं होतं. तो ठेकेदार कोर्टामध्ये गेला आणि अवघ्या चार महिन्यामध्ये कोर्टाने निकाल लावला, फैसला केला आणि सीओला अक्षरशः सुनावलं. खडे बोल सुनावणं काय म्हणतात ते तिथे सुनावलंय. अक्षरशः इज्जत काढली, बेअब्रू केलं. म्हणजे तो जर निकाल वाचला आपण तर आपल्या लक्षात येतं की जिल्हा परिषदचा सीओ कसा नसावा हे कोर्टाने सांगितलंय की अशा पद्धतीने निर्णय घेणारा अधिकारी हा प्रशासनात असता कामा नये, अशाच अर्थाचं ते निकाल वाचन केलेलं आहे. MASHAL चॅनलवर त्या संदर्भातील दोन्ही भाग, म्हणजे नेमका प्रकार कसा घडला, काय घडलं, न्यायालयाने निकाल काय दिला आणि पालघर झेडपीमध्ये नेमकं काय चालतंय याचं सविस्तर वर्णन आपण MASHAL चॅनलवर केलेलं आहे. ते सगळ्यांनी पाहावं. एक सामान्य ठेकेदार हा कसा नडू शकतो आणि पूर्ण शासकीय यंत्रणा कशी वठणीवर आणू शकतो त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणून कुठल्याही ठेकेदाराने, प्रामाणिक ठेकेदाराने कुठल्याही अधिकाऱ्याला घाबरायचं कारण नाही. जे चोर ठेकेदार आहेत, लबाड आहेत, पैशांसाठी ते वाटेल त्या थराला जातात, त्यांनी त्यांना जे काही पैसे कमवण्यासाठी धंदे करायचे ते करू देत. म्हणजे आमदारांना खुश करण्यासाठी ते जे काही करतायत, अधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी जे खालच्या पातळीवर जातायत त्यांना जायचं तेवढं जाऊ दे. मात्र प्रामाणिक ठेकेदारांनी जर अशा पद्धतीने जर अधिकाऱ्यांना धडा शिकवला तर नक्कीच अधिकारीही वठणीवर येतील आणि ठेकेदारही शिस्तबद्ध पद्धतीने काम करतील.